येईल, परंतु पाण्याचा वास कधी येत नाही. परंतु त्यांनी प्रयत्न केला. तपासण्याची पद्धत योग्य. पाणी कसं तपासतात? कोणी प्यायचं बघा. विचार करायला लावणारे, डोकं चालवणारी चळवळ आहे प्रत्येक माणसाला. काय आहे सर? नाही, असू दे, असू दे. विचार करायला लावणारी चळवळ आहे. सरांना काहीतरी शंका आलेले आहे. प्रथम मी पाहतो आणि पुन्हा एकदा त्यांना प्यायला विनंती करतो.
अहो, चांगलं पाणी आहे, घाबरू नका.
शंका आलीच पाहिजे. मी पिलेलो आहे पाणी, आपल्या इथलीच बाटली आहे आणि ही पाणी चांगलं आहे, बिस्लेरीची बाटल आहे. काय अजून शंका? तर पिऊ नका. हा, आता सांगा.
आहे मिरचीचं पाणी.